Hello everyone, welcome back to the Smart Exam. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या anganwadi mukhya sevika पदाच्या भरतीवर फोकस करून anganwadi mukhya sevika पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासणार आहे. आणि यामध्ये आज आपण पोषण आहार या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, खालीलपैकी कर्बोदकाचे कार्य कोणते? पहा, कर्बोदकाचे कार्य आपल्याला सांगायचे. तर पहा, शरीराचे उष्ण तापमान कायम राखणे हे आहे का? तर हे आहे. मज्जासंस्था व मेंदूचे कार्य सुरळीत चालण्यास ग्लुकोज हे कर्बोदक आवश्यक असते का? तर असते, बरोबर आहे. लॅक्टोज कॅल्शियमच्या पचनास आणि शोषणास मदत करते, हे देखील बरोबर आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, वरीलपैकी सर्व बरोबर, राईट. त्यानंतर पुढे पाहूया, डॅश डॅश या शास्त्रज्ञाने एकोणीसशे अडतीस साली प्रथिनांचा शोध लावला. पहा, प्रथिनांचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला? तर तो मुल्डर याने लावला. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, मुल्डर. मित्रांनो, तुमच्या आग्रहास्तव आपण जी I C D S test series launch केली होती त्यासाठी तुम्ही पूर्ण भरभरून प्रतिसाद दिला आणि त्यामुळे आपली I C D S test सिरीजची पहिली बॅच फुल झालेली आहे आणि आणखीन आपल्या मित्रांचा, आपल्या सिस्टर्सना ही टेस्ट सिरीज जॉईन करायची आणि त्यांच्या आग्रहास्तव आपण या टेस्ट सिरीजची दुसरी बॅच लॉन्च केलेली आहे, त्याचे ॲडमिशन सुरू आहेत. जर कोणाला आणखी ॲडमिशन घ्यायचे असतील तर ते ॲडमिशन तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये आपण जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करून घेतो आणि यशाचं गमक म्हणजे जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव हे लक्षात ठेवा. त्यामध्ये आपण टॉपिक वाईज सर्व प्रश्न कव्हर करतोय, त्यामुळे लगेच टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या. त्याची माहिती तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करून मिळेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करून त्याबद्दलची माहिती तुम्ही घेऊ शकता. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, शरीरात वजनाचा डॅश डॅश भाग प्रथिने असतात. पहा, शरीरात वजनाचा किती भाग प्रथिने असतात? तर ते एक छेद सहा भाग. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, एक छेद सहा. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, प्रथिनांबाबत चुकीची जोडी ओळखा. ओके, एका बाजूला आहेत प्राणीज प्रथिने अन्नगट आणि दुसऱ्या बाजूला आहेत प्रथिने पोषण मूल्य ग्रॅममध्ये आहेत. ओके, आता अंड्यामध्ये तेरा पॉईंट तीन ग्रॅम पोषण मूल्य आहे का प्रथिने? तर आहेत. मटणामध्ये अठरा पॉईंट पाच ग्रॅम आहेत का प्रथिने? तर आहेत. एक लिटर दुधामध्ये तीन पॉईंट दोन ग्रॅम प्रथिने आहेत का? तर आहेत. मग यामध्ये चुकीची जोडी आहे का कोणती? नाही. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, यापैकी एकही नाही, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, चला या प्रश्नाचे आन्सर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपल्या शरीराचा किती टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे? आन्सर कमेंट करायचंय.
आपल्या शरीराचा सिक्स्टी पर्सेंट, राईट. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, सिक्स्टी पर्सेंट, साठ टक्के भाग, साठ टक्के भाग हा पाण्याने व्यापलेला आहे. समोरचा प्रश्न, खालीलपैकी जलद्राव्य जीवनसत्व ओळखायचं आहे. पहा, जीवनसत्व क जलद्राव्य आहे का तर आहे, कोबलामिन हे देखील आहे, फॉलिक ॲसिड हे देखील आहे, अँटोथेनिक ॲसिड हे देखील आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, वरीलपैकी सर्वच जीवनसत्वे जलद्राव्य आहेत. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, जीवनसत्व ब च्या कमतरतेमुळे खालीलपैकी कोणता परिणाम होईल? पेलाग्रा हा गंभीर आजार होईल का तर होईल, बरोबर. अतिसार डायरिया हा देखील होऊ शकतो. त्वचेचे विकार डर्मॅटायटिस, ओके, हा देखील होतो. आणि बुद्धिमांश डिमेन्शिया हा देखील होतो. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, वरीलपैकी सर्व. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, जीवनसत्व के चे रासायनिक सूत्र सांगायचे. पहा, जीवनसत्व के चे रासायनिक सूत्र आहे सी एकतीस एच सेहेचाळीस ओ टू. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, C thirty one H forty six O two. Okay, त्यानंतर पुढे पाहूया, क जीवनसत्वाचे कार्य कोणते? पहा, क जीवनसत्वाचं कार्य आपल्याला सांगायचंय, जखमा लवकर भरून येण्यास मदत करते, अगदी बरोबर आहे. दातांच्या हिरड्यांची मजबूती करणे हे देखील बरोबर आहे आणि रोग प्रतिकारक शक्ती वाढविणे हे देखील राईट आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, अ ब क. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, खालील विधाने पहा. शंभर ग्रॅम दुधापासून एकशे वीस मिलीग्रॅम कॅल्शियम मिळते. ओके, त्यानंतर दूध हे अनेक पोषण तत्वांनी परिपूर्ण आहे, त्यामुळे त्याला पूर्णान्न म्हटले जाते. ओके, आणि दुधात केसीन असते, असत्य विधान ओळखायचंय. पहा, शंभर ग्रॅम दुधापासून एकशे वीस मिलीग्रॅम कॅल्शियम मिळते का तर बरोबर आहे. दुधाला पूर्णान्न म्हटले जाते कारण ते अनेक पोषण तत्वांनी परिपूर्ण आहे आणि दुधात केसीन देखील असते, म्हणून सर्व विधाने बरोबर आहेत, असत्य नाही. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, वरीलपैकी एकही नाही. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, अंड्याबाबत सत्य विधान ओळखायचं आहे. ओके, आता पहा, संपूर्ण अंड्यात अंड्यात तेरा ते चौदा पर्सेंट प्रथिने असतात, बरोबर आहे, आपण पाहिलेलं आहे. पिवळ्या बलकात प्रथिनांचे प्रमाण पांढऱ्या बलकापेक्षा अधिक असते, बरोबर. पिवळ्या बलकामध्ये प्रथिनांचे प्रमाण जास्त असते हे लक्षात ठेवा, हे देखील बरोबर आहे.
अंड्यात कर्बोदके अत्यल्प असतात, बरोबरच आहे. कर्बोदके कार्बोहायड्रेट्स कमी असतात. ओके, प्रथिने जास्त असतात. आणि अंड्यामध्ये लोह, कॅल्शियम, फॉस्फरस व सल्फर ही खनिजे असतात का? लोह, कॅल्शियम, फॉस्फरस व सल्फर ही देखील खनिजे असतात अंड्यामध्ये. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, वरीलपैकी सर्व. ओके, समोरचा प्रश्न, खालील विधाने पहा. अंड्यामध्ये अ, ब आणि ड ही जीवनसत्वे भरपूर प्रमाणात असतात आणि अंड्यामध्ये क जीवनसत्वाचा पूर्णपणे अभाव असतो. पहा, अंड्यामध्ये अ, ब, ड ही जीवनसत्वे भरपूर प्रमाणात असतात का? तर हे बरोबर आहे. आणि क जीवनसत्वाचा अंड्यामध्ये पूर्णपणे अभाव असतो का? तर हे देखील बरोबर आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, अ ब बरोबर. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, खालील विधाने पहा. सर्वसाधारण पाण्यात अंडे बुडविल्यास ताजे अंडे तळाशी जाते आणि शिळे अंडे पाण्यावर तरंगते. पहा, पाण्यात अंड बुडवल्यास ताजे अंडे तळाशी जाते, हे बरोबर आहे. आणि जे शिळे अंडे आहे ते पाण्यावर तरंगतं, हे लक्षात ठेवा. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, अ ब बरोबर. आपण घरी देखील हे पाहू शकतो. जर आपल्याला बघायचं आहे की हे अंड ताजं आहे की शिळे, तर एक पातेले घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाकून आपण ते चेक करू शकतो. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. अति पिकलेल्या फळात पेक्टिन पदार्थ डॅश डॅशच्या स्वरूपात असतात. अति पिकलेल्या फळात पेक्टिन हे पदार्थ पेक्टिक आम्ल याच्या स्वरूपात असतात. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, पेक्टिक आम्ल. समोरचा प्रश्न, खालील विधाने पहा. कोंबडीच्या मांसामध्ये प्रथिनांचे प्रमाण भरपूर म्हणजे पंचवीस टक्के असते आणि कोंबडीच्या मांसामध्ये सत्तर टक्के पाणी असते. ओके, पहा, कोंबडीच्या मांसामध्ये प्रथिनांचे प्रमाण भरपूर म्हणजेच पंचवीस टक्के असते, बरोबर आहे. आणि कोंबडीच्या मांसामध्ये सत्तर टक्के पाणी असते, हे देखील बरोबर आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, ए आणि बी बरोबर. ओके, पुढे पाहूया. मांसामध्ये खालीलपैकी कोणती प्रथिने आढळतात? मांसामध्ये कोणती प्रथिने आढळतात? ॲक्टिन आढळतं का? तर आढळतं. मायोसिन देखील असतंय, इलॅस्टिन देखील असतंय, अल्ब्युमिन देखील मांसामध्ये आढळतं प्रथिन. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, वरीलपैकी सर्व. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, गाईच्या दुधातील स्निग्ध पदार्थांचे प्रमाण डॅश डॅश टक्के असते. गाईच्या दुधातील स्निग्ध पदार्थांचे प्रमाण तीन पॉईंट पाच पर्सेंट असतं. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, तीन पॉईंट पाच टक्के पर्सेंटेज. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. हिरव्या पालेभाज्यांमधून भरपूर प्रमाणात असलेले पोषक तत्व कोणते? हिरव्या पालेभाज्यांमध्ये भरपूर प्रमाणात असलेले पोषक तत्व आहे बीटा कॅरोटीन. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, बीटा कॅरोटीन, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या संयुगामुळे हळदीला पिवळा रंग प्राप्त होतो? पहा, हा क्वेश्चन तुम्हाला सायन्स जी के जी एस मध्ये सायन्स सब्जेक्टवर देखील विचारला जाऊ शकतो. हळदीला पिवळा रंग हा कर्क्युमिन मिळतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, कर्क्युमिन. समोरचा प्रश्न, फळांना पिकविण्यासाठी खालीलपैकी कोणत्या वायूचा उपयोग केला जातो? फळांना पिकवण्यासाठी इथिलीन वायूचा उपयोग केला जातो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, इथिलीन. ओके, पुढे पाहूया. चुकीची जोडी ओळखायची. पहा, एक शर्करेबाबत चुकीची जोडी ओळखायची. ओके, ग्लुकोज द्राक्ष शर्करा बरोबर आहे, फ्रुक्टोज फल शर्करा देखील बरोबर आहे, गॅलॅक्टोज उपदुग्ध शर्करा हे देखील बरोबर आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, यापैकी एकही नाही. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, चुकीची जोडी ओळखायची द्विशर्करेबाबत. सुक्रोज इक्षु शर्करा बरोबर आहे, लॅक्टोज दुग्ध शर्करा बरोबर आहे, माल्टोज धान्य शर्करा बरोबर आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, यापैकी एकही नाही चुकीची जोडी, बरोबर. त्यानंतर पुढे पाहूया. पोषणाचा मुख्य उद्देश काय आहे? पोषणाचा मुख्य उद्देश शरीराला ऊर्जा देणे, शरीराचे कार्य नियंत्रित करणे आणि शरीराची दुरुस्ती आणि विकास करणे, हे तिन्ही आहेत. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. समोरचा प्रश्न, कोणत्या प्रकारच्या अन्नपदार्थात कॅल्शियम जास्त प्रमाणात आढळते? दुधामध्ये कॅल्शियम जास्त प्रमाणात आढळते. या चार पर्यायापैकी योग्य पर्याय पर्याय क्रमांक एक, दूध. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या पदार्थांमध्ये ओमेगा थ्री फॅसी फॅटी ॲसिड्स अधिक प्रमाणात आढळतात? पहा, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स माशांमध्ये अति प्रमाणात आढळतात. ओके, म्हणजे या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, माशांचे तेल, बरोबर. समोरचा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणती गोष्ट पोषण तंगीच्या स्थितीला वाढवू शकते? पहा, पोषण तंगीच्या स्थितीला अयोग्य आणि असंतुलित आहार वाढवू शकतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, अयोग्य आणि असंतुलित आहार, बरोबर. समोरचा प्रश्न पाहूया. लहान मुलांसाठी कोणते पोषण तत्व महत्वाचे आहे? लहान मुलांसाठी प्रोटीन हे पोषण तत्व महत्वाचे आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, प्रोटीन. समोरचा प्रश्न, ॲनिमिया हा रोग मुख्यतः कोणत्या पोषण तत्वाच्या कमतरतेमुळे होतो? ॲनिमिया हा रोग मुख्यतः लोह या पोषण तत्वाच्या कमतरतेमुळे होतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, लोह. ओके, तर मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. मग त्यावेळेस तेव्हाच तुम्हाला समजणार आहे की हा व्हिडिओ तुम्ही कितपत केअरफुली पाहिलाय आणि हा व्हिडिओ तुम्हाला किती समजलाय. ओके, तुमच्यासाठीचा प्रश्न पाहूया. आपल्या शरीराचा किती टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे? तुमच्यासाठी चार पर्याय आहेत, चार पर्यायापैकी योग्य पर्याय कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, आपल्या शरीराचा किती टक्के भाग पाण्याने व्यापलेला आहे? आन्सर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, समोरचा प्रश्न पाहूया. खालील विधाने पहा. सर्वसाधारण पाण्यात अंडे बुडवल्यास अंडे तळाशी जाते, शिळे अंडे पाण्यावर तरंगते. डिटेलमध्ये प्रश्न पाहिलेला आहे. चार पर्याय आहेत, चार पर्यायापैकी योग्य पर्याय कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. प्रश्न पुन्हा एकदा का पहा. खालील विधाने पहा. सर्वसाधारण पाण्यात अंडे बुडविल्यास ताजे अंडे तळाशी जाते, शिळे अंडे पाण्यावर तरंगते. आन्सर कमेंट करायचं आहे फटाफट. ओके, समोरचा प्रश्न, कोणत्या प्रकारच्या अन्न पदार्थात कॅल्शियम जास्त प्रमाणात आढळते? पहा, चार पर्याय तुमच्याजवळ, चार पर्यायापैकी योग्य पर्याय कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, कोणत्या प्रकारच्या अन्न पदार्थात कॅल्शियम जास्त प्रमाणात आढळते? आन्सर कमेंट पटापट कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या महिला व बाल विकास विभागाच्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत येणाऱ्या anganwadi mukhya sevika पदाच्या भरतीवर फोकस करून anganwadi mukhya sevika पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासलेले आहेत. आणि यामध्ये आज आपण पोषण आहार या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासलेले आहेत. आणि मित्रांनो, या I C D S video सिरीजमधील यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये आपण anganwadi mukhya sevika पदासंबंधीचा सर्व सिलेबस कव्हर केलेला आहे.
ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते व्हिडिओ देखील तुम्ही पहा, ते तुम्हाला या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर मिळतील आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आय बटनवर दिलेले आहे, तिथे जाऊन ते व्हिडिओ नक्की पहा, त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही यापूर्वीचे I C D S video सिरीजमधील video पाहिले असतील तर या व्हिडिओजमध्ये घेतलेले प्रश्न किती एक्झाम ओरिएंटेड आहेत, किती महत्त्वाचे आहेत हे तुम्हाला कळाले असेल. आणि तुमच्याच आग्रहास्तव अशाच प्रश्नांची टेस्ट सिरीज आपण लॉन्च केलेली आहे, त्याची फर्स्ट बॅच फुल झालेली आहे, सेकंड बॅचचे ॲडमिशन चालू आहेत. त्याबद्दलची माहिती तुम्हाला आपल्या स्मार्ट एक्झाम टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून ती इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आणि या टेस्टमध्ये फक्त नाईंटी नाईन रुपीजमध्ये अतिशय माफक फीजमध्ये एक्झाम ओरिएंटेड प्रश्नांचा सराव आपण करून घेत आहे, त्यामुळे वेळ न घालवता आत्ताच टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तरी आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.